हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे वचना पासून नात्यात. पुण्यातल्या एका शांतशा कॉलनीत आर्या नावाची मुलगी राहायची. साधी, शांत, स्वतःच्या जगात रमणारी. ऑफिसमध्ये तिच्याबद्दल एकच चर्चा असायची, ती आणि समीर, काहीतरी आहे नक्की त्यांच्यात. कॉफी मशीनजवळ कुजबुज, लंच ब्रेकमध्ये चोरटे कटाक्ष, बसून ऑफिसमध्ये चॅटमध्ये आयडिया देताना उडणारी हसू. सगळ्यांना वाटायचं की आर्या आणि समीर एकमेकांवर प्रेम करतात किंवा किमान त्यांच्यात काहीतरी चालू आहे. आर्या मात्र शांत, समीरही तसाच, साधा, मदतीला तत्पर. सगळ्यांच्या बोलण्यात, अंदाजात, गॉसिपमध्ये एकच नाव लौकिक. हे दोघे एकत्रच दिसतात, रोज त्याच गाडीत. समीर तिची एवढी काळजी का घेतो? कदाचित रिलेशन असेल, लपवतात फक्त. परंतु आर्या काहीच सांगत नसे. तिच्या चेहऱ्यावर एक अनामिक शांतता होती, जी शांतता प्रत्येक दिवसासोबत वाढत होती. आर्याला एक मोठी बहीण होती, सिया. दोघी अनाथालयातून दत्तक घेतलेल्या. पण त्यांचं नातं मात्र रक्ताच्या नात्यापेक्षा जास्त खोल. सिया आर्यापेक्षा चार वर्षांनी मोठी. आई-वडील लवकर गेले, घरात त्या दोघीच राहिल्या. सियानेच तिला शाळा, कॉलेज, करिअर या सर्व गोष्टीत उभं केलं. पण त्यांच्या आयुष्यात एक अंधार दडलाच होता, सियाचा आजार. सियाला एक दुर्मिळ हृदयविकाराचा आजार होता, जो तिने आर्यापासूनही बऱ्याच काळ लपवला. तिला झटके यायचे, कधी अचानक श्वास अडकायचा. तरीही आर्याला घाबरू नये म्हणून ती हसायची. "मी नॉर्मल आहे गं, मला काही होणार नाही." एक दिवस मात्र डॉक्टरांनी स्पष्ट सांगितलं, सियाला फार वेळ नाही. तिला स्ट्रेस चालणार नाही आणि तिला एकच भीती आहे, आर्या एकटी पडेल. त्या रात्री दोघी छतावर बसून बोलत होत्या. आर्याच्या केसांमध्ये हात फिरवत सियाने म्हटलं, "मी नसले तरी तू पडू नये, वचन देशील?" ही वाक्ये आर्याच्या आयुष्याला जखडून ठेवणारी ठरली. सियाला माहीत होतं की तिच्या जाण्यानंतर आर्या तुटणार. तिला एखादी संपूर्ण, समजून घेणारी सावली हवी होती. कोणीतरी ज्याच्या खांद्यावर ती डोकं ठेवू शकेल.
तेव्हा सियाने शांतपणे तिच्या कॉलेजच्या मित्राला, समीरला बोलावलं. समीर आधीही त्यांना कधीमधी भेटला होता. खूप चांगला स्वभाव, समजूतदार, दयाळू. सिया त्याला बहिणीसारखीच मानत होती. त्या दिवशी सिया म्हणाली, "समीर, एक विनंती करशील? माझ्या आर्या माझ्यानंतर एकटी राहू नये. तिला कोणीतरी हवंच. तू तिच्यासोबत राहून तिला आधार देशील का?" समीर थक्क झाला. त्याला काय उत्तर द्यावं कळत नव्हतं. सिया पुढे म्हणाली, "तिला माझ्या आजाराबद्दल सांगू नकोस आणि तू तिच्यावर दडपण आणू नकोस. फक्त तिची काळजी घे, ज्याप्रकारे मी घेतली असती." समीरचे डोळे पाणावले. त्याने फक्त एवढंच म्हटलं, "हो सिया, मी वचन देतो." आणि काही दिवसांत सिया गेली. आर्याचं जग एका क्षणात कोसळलं. सियाच्या मृत्यूनंतर सियाच्या मृत्यूनंतर आर्या कोसळली होती. घराबाहेर पडणं कठीण, खाणंपिणं कमी, एकटेपणा जास्त. तेव्हा समीरने हळूहळू तिच्याजवळ येणं सुरू केलं. दबाव नाही, अपेक्षा नाही, फक्त सावलीसारखं उभं राहून. सकाळी तिला ऑफिसला घेऊन जाणं, ब्रेकमध्ये तिच्यासाठी वेळ काढणं, रात्री तिला सुरक्षित घरी पोचवणं. तिचं ऐकून घेणं, तिच्या शांततेला साथ देणं. म्हणूनच सगळ्यांना वाटू लागलं, हे दोघे रिलेशनमध्ये आहेत. आर्या मात्र आतून तुटलेली आणि समीर तिच्या आयुष्यात मागच्या दारातून आलेला रक्षक. कुणालाच माहिती नव्हतं की हे सगळं एका वचनामुळे होतं. आर्या इतकी भावनिक, दुखावलेली होती की तिच्या बाजूला कोण आहे याचाही खोल विचार करत नव्हती. तिला फक्त एवढंच समजत होतं, सिया नाही, पण कसेतरी मी उभी आहे. लोकांच्या नजरात त्यांचं नातं काहीतरी वेगळं, रोमँटिक लपलेलं होतं. पण आर्या आणि समीर यांच्यात एकही शब्द अशा भावना बोलून गेला नव्हता. एका वर्षानंतर आर्याला सियाच्या कपाटातील एक डायरी सापडली. तिने पानं उलटली. सियानं लिहिलेलं एक पान. "माझ्यानंतर आर्या एकटी पडू नये म्हणून मी समीरला सांगितलं आहे. तो माझं वचन पाळेल. आणि आर्याला कधीच कळू देऊ नकोस की तू तिच्यासाठी जगतोयस." आर्याचे हात थरथरले. तिच्या डोळ्यांत पाणी आलं. तिला समीरवर राग आला नाही, तर स्वतःवर राग आला. ती समजत होती की समीर तिची फक्त मदत करतो, पण हे तर बहिणीचं शेवटचं प्रेम होतं.
त्या रात्री आर्याने समीरला भेटायला बोलावलं. त्याने येताच ती विचारली, "तू माझ्याजवळ का आहेस?" समीर काही बोलला नाही. त्याच्या डोळ्यांतल्या शांततेत एक गुपित दिसत होतं. आर्या पुढे म्हणाली, "सियाने एक वचन दिलं होतं ना तुला?" समीरचे डोळे भरून आले. तो शांतपणे म्हणाला, "मी फक्त तिचं वचन पाळत होतो. मी तुला कधी सांगितलं नाही, कारण तुझ्यावर दडपण यावं असं मला वाटलं नव्हतं. आणि सिया माझ्यासाठी फक्त मैत्रीण नव्हती, ती माझ्या बहिणीसारखी होती." आर्या रडायला लागली. आर्याने त्याचा हात हळूच धरला. "समीर, तू मला आधार दिलास, पण त्याला अर्थ मीच द्यायला हवा होता. आज मला कळलं की तू फक्त वचन पाळत नव्हतास, तू खरंच माझ्या आयुष्यातील योग्य माणूस आहेस." समीर शांतपणे म्हणाला, "हे तुझा निर्णय आहे, माझी अपेक्षा नाही." आर्या हसली, डोळ्यांतून पाणी येत होतं. "हे माझा निर्णय नाही, हे सियाचा आशीर्वाद आहे." त्या क्षणी आर्याला जाणवलं, सिया गेली असली तरी तिचं प्रेम अजूनही तिच्या आयुष्याची दिशा ठरवत होतं. लोकांनी जितके गैरसमज केले, तेवढा सत्याचा भार खोल आणि पवित्र होता. कधी कधी नातं हे दोन माणसांनी बनत नाही, ते तिसऱ्या एखाद्याच्या शेवटच्या वचनातून जन्मतं.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.